Geo Marathi, ते धडक ते धडक.
सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. शासकीय, निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्ण संधी. प्रवेश इयत्ता 10वी आणि 10वी पासून पुढे, तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची सोय. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
विटा शहरातील एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर शंकर बुधवाणी यांची आणि बुधवाणी कुटुंबियांची ओळख आहे. शांत, संयमी आणि दिलखुलास व्यक्तिमत्व, तसेच आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर मेडिकल, शैक्षणिक, सामाजिक आणि कन्स्ट्रक्शन क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. तर सरळमार्गी आणि कर्तृत्वसंपन्न व्यक्तिमत्व तसेच जिगरबाज युवा उद्योजक म्हणून श्री राजलक्ष्मी मेडिकल्स अँड कन्स्ट्रक्शन ग्रुपचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर नेवंदराम बुधवाणी सर यांची ओळख आहे.
आणि याच बुधवाणी सरांचा आज 9 मे रोजी वाढदिवस. विट्यासारख्या शहरात राहून Miracles Life Sciences Private Limited या औषध निर्माण कंपनीच्या आणि राजलक्ष्मी मेडिकल्सच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रात, तर श्री अँड कन्स्ट्रक्शन ग्रुपच्या माध्यमातून उद्योग क्षेत्रात आणि श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या माध्यमातून शंकर बुधवाणी सरांनी आपल्या नावाचा ब्रँड निर्माण केला आहे. आयुष्यात कितीही अडथळे आले तरी परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवून "इससे बुरा भी क्या होगा" या आध्यात्मिक मंत्राचा वापर करून प्रत्येक अडचणींना चुटकीसरशी सोडवणाऱ्या शंकर बुधवाणी सरांनी अत्यंत संघर्षमय परिस्थितीवर मात करत यशाचे शिखर गाठले आहे. प्रचंड जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर बुधवाणी सरांनी श्री राजलक्ष्मी मेडिकल ग्रुपची स्थापना करून होलसेल मेडिकल व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली. मेडिकल व्यवसाय सांभाळतच फार्मसीमधून PhD देखील केली आहे. तसेच औषध व्यवसाय सांभाळताना सरांनी शिक्षणाची आवड जोपासत LLBचे शिक्षण देखील पूर्ण केले आहे. तर श्री राजलक्ष्मी medical group Miracles Life Science Private लिमिटेडच्या माध्यमातून मेडिकल क्षेत्रात देखील सरांनी आपला वेगळा ठसा उमटवला आहे. वैद्यकीय क्षेत्राबरोबर नव्या पिढीला योग्य दिशा देऊन विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवण्यासाठी आता बुधवाणी सरांची जोरदार वाटचाल सुरू आहे. त्यानुसार श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्सच्या माध्यमातून गुणवत्ता हेच संस्कार व यश हीच परंपरा हे ब्रीद उराशी ठेवून गेल्या 7 वर्षांपासून नेत्रदीपक निकालाची परंपरा जपली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी झटणाऱ्या बुधवाणी सरांनी शैक्षणिक क्षेत्रात देखील आपला ब्रँड निर्माण करत समाजामध्ये मोठा विश्वास संपादन केला आहे. एवढेच नव्हे तर सामाजिक उपक्रमांमध्ये देखील बुधवाणी सर मोठ्या ताकदीने आणि हिरिरीने सहभागी असतात. गरजूंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आणि समाजकारणात सदैव तत्पर असणारे बुधवाणी सर अनेकदा पाहायला मिळाले आहेत. गरजू लोकांच्या मदतीला ताकदीने धावून जाणे हा त्यांचा स्वभाव असल्यामुळे प्रसिद्धीपासून दूर राहून सरांनी अनेकदा मदत केली आहे. त्यामुळेच सामाजिक कार्याच्या पटलावर बुधवाणी सरांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे अशा ऑलराऊंडर आणि अजातशत्रू व्यक्तिमत्व ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवाणी सर यांना Geo Marathi परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.